पिकाला जे पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठी किंवा त्याचे वाढ चांगल्या प्रमाणात होण्यासाठी त्याला आपण जे आपण टॉनिक बनवतो हे भात आणि गूळ, याचं सर्वप्रथम म्हणजे भाताचा शिजवून घ्यायचा रात्रीच्या टायमाला. संध्याकाळी तो सकाळपर्यंत सकाळ थंडागार होतो. थंडागार असल्यानंतर तो पाण्यात असा चुरून घ्यायचा असा, त्याच्यामध्ये मग गुळाचं पाणी टाकायचं. आपलं भात आपला हा 2 किलो भात आणि 1 किलो गूळ याचं मिक्स करायचं 10 लिटर पाण्यामध्ये आणि असा माठ घ्यायचा, तो जमिनीमध्ये अर्धा चौस चौस वरती मग बाकी त्याच्यात ठेवून घ्यायचा, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपलं सगळं ढवळून आणि चांगल्या प्रकारे ढवळल्यानंतर ते माठात टाकून ठेवायचं. 4 दिवस हे झाकून ठेवून द्यायचं आंबवत.
आंबवत.
चौथ्या दिवशी काळं गाळून घ्यायचं आणि त्याचा वापर करायचा. तुम्ही ड्रिचिंग.